बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये hanuman Jayanti आज सर्वत्रच उत्साहात साजरी केली जाते. हनुमानाच्या जन्मगावी अर्थातच नाशिकच्या अंजनेरी पर्वतावर आज हजारोंच्या संख्येनं भाविक दाखल होत असतात. तर ज्यांना पर्वतावर जाणं शक्य होत नाही ते पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या सिद्ध हनुमान मंदिरात मारुती रायाचं मनोभावे दर्शन घेतात. रामनवमीपासूनच इथे उत्सवाच्या तयारीला सुरुवात होते. मंदिराला यंदा आकर्षक विद्युत रोषणाईसोबतच फुलांची सुंदर अशी सजावट देखील करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
hanuman Jayanti आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अंजनेरीतील सिद्ध हनुमान मंदिरात आपण जर बघितलं तर आज पहाटे 5:51 हनुमानाचा जन्मसोहळा हा पार पडला होता. आज आपण बघितलं तर मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे, फुलांची देखील सुंदर अशी आरासही करण्यात आली आहे. यासोबतच अगदी महाराष्ट्रासह परराज्यातून इथे भाविक हे दाखल झालेले आहेत आणि मारुतीरायाचं मनोभावे ते दर्शन देखील घेत आहेत. नक्की आज काय धार्मिक कार्यक्रम पार पडले, हनुमानाचा जन्म कसा पार पडला ते आपण जाणून घेणार आहोत. मंदिराचे पुजारी आहेत अमेय जोशी. जोशी गुरुजी, आज काय नक्की सगळे कार्यक्रम होणार?
जय श्रीराम. हनुमान ही पवित्र भूमी जिथे अमृताची थेंब पडली आणि जिथे साक्षात प्रभू हनुमानांचा जन्म झाला, अशा दिव्य भूमीमध्ये हनुमान जन्मोत्सव हा कैक वर्षांपासून अनेक काळापासून इथं थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. आज सकाळी हनुमानांचा जन्मोत्सव साजरा केला गेला. अभिषेक महापूजेने इथं हनुमानाचा उत्सव हा साजरा करून हनुमानांना इथे महापूजा केली गेली, महाआरती झाली, ढोल ताशांनी हनुमानांचं मोठ्या गजरामध्ये जन्मोत्सव हा साजरा करण्यात आला आणि रात्रभरापासून म्हणजे काल दिवसापासून प्रचंड गर्दीच्या रांगा या इथं दिसत आहेत. आणि आता पुढे याच्यामध्ये नियोजन असं आहे की ध्वजपूजन इथे 8 वाजता केल्या जाईल. महाध्वजा जी आहे ही बदलवून द्रोणने पुष्पवृष्टी करून ही वरची ध्वजा स्थापन केली जाईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल.
या मूर्तीचं काय वैशिष्ट्य आहे?
मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की म्हणतात अंजनी मातेने या क्षेत्रात तप केलेलं आहे आणि पुत्रप्राप्तीचं वरदान भगवान शंकराद्वारा अंजनी मातेला या पर्वतावर मिळालेलं आहे. हा तोच पर्वत आहे जिथनं हनुमानजी सूर्याला खाण्यासाठी गेले आणि ह्याच खालच्या भागामध्ये बाल हनुमान बाल रूपात इथे प्राप्त झाले होते आणि तीही ध्यानस्थितीमध्ये मूर्ती या ठिकाणी आपल्याला मिळाली होती. त्याचमुळे त्यांचं हे भव्य रूप जे आहे आजही आपल्याला कुठेतरी तप करताना म्हणजेच रामनामाचा जप करताना त्या मुद्रेमध्ये ही हनुमानाची मूर्ती आज आपल्याला प्रसन्न रूपात पाहायला मिळते.
आपण बघत आहोत अशा प्रकारे आज विविध धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते पार पडणार आहेत. कॅमेरामन विकी पवार सह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Anjaneri, Nashik.